सह्याद्रीचे अजस्त्र कडे आणि अरबी समुद्राच्या लाटा या दोन्हींच्या मध्ये वसलेला एक अद्भुत प्रदेश म्हणजे कोकण.
हम्म.
आज आपण याच कोकणाच्या भूगोलात जरा खोलवर शिरणार आहोत.
अगदी.
म्हणजे कोकण नक्की कसा बनला, त्याची रचना इतकी वैशिष्ट्यपूर्ण का आहे, हे सगळं आज आपण समजून घेऊया.
आणि ह्याची सुरुवातच इतकी नाट्यमय आहे की विचारायलाच नको. अनेकांना असं वाटतं की कोकण म्हणजे समुद्राच्या लाटांनी तयार झालेला एक सपाट मैदानी प्रदेश असेल.
हो, मलाही तसंच वाटायचं.
पण खरी गोष्ट ह्यापेक्षा खूपच वेगळी आणि अम, रंजक आहे. खरं तर आज आपण जो कोकण पाहतो तो एका प्रचंड मोठ्या भूवैज्ञानिक घटनेमुळे अस्तित्वात आला.
भूवैज्ञानिक घटनेमुळे म्हणजे?
हो, म्हणजे लाखो वर्षांपूर्वी महाराष्ट्र पठाराचा पश्चिमेकडचा एक मोठा तुकडा एका प्रचंड भेगेमुळे, म्हणजे ज्याला आपण प्रस्तरभंग म्हणतो, त्यामुळे खाली खचला.
अक्षरशः कोसळला.
हो, अक्षरशः कोसळला. त्या एका घटनेशिवाय आजचा कोकण अस्तित्वातच नसतं. जो भाग खाली खचला नाही त्याचे आज आपण पाहतो ते सह्याद्रीचे तीव्र कडे तयार झाले.
अच्छा.
आणि जो भाग खचला तो समुद्राच्या पाण्याखाली जाऊन किंवा पाण्यालगत राहून आपली अरुंद किनारपट्टी बनला.
कमाल आहे, म्हणजे कोकणाचा जन्मच एका भूगर्भीय भूकंपातून झालाय.
एक प्रकारे हो.
याचमुळे कदाचित त्याची रचना इतकी वेगळी आहे. तर या प्रवासाची एक सीमा म्हणजे पूर्वेकडची सीमा सह्याद्री आहे, हे तर स्पष्ट झालं. या माहितीनुसार बाकीच्या सीमा कोणत्या आहेत?
हो, या सीमा निश्चित आहेत. उत्तरेला पालघर जिल्ह्यातली दमनगंगा नदी, दक्षिणेला सिंधुदुर्ग जिल्ह्यातली तेरखोल नदीची खाडी, पश्चिमेला अर्थातच अरबी समुद्र आणि पूर्वेला हाच अजस्र सह्याद्री पर्वत. या चार सीमांच्या आत आपला कोकण वसलेला आहे.
ठीक आहे, म्हणजे आपल्या प्रवासाचा नकाशा आता तयार झालाय. पण या नोट्समध्ये एक गोष्ट आहे जी वाचणाऱ्याला थोडं गोंधळात टाकू शकते. कोकणच्या लांबीबद्दल दोन वेगवेगळे आकडे दिले आहेत, पाचशे साठ किलोमीटर आणि सातशे वीस किलोमीटर. हे वाचून तर कुणाचाही गोंधळ उडेल. यातला नेमका फरक काय आहे हे जरा सोपं करून सांगता का?
हा खूप महत्वाचा आणि तितकाच रंजक मुद्दा आहे आणि परीक्षेत नेमका इथेच गोंधळ होतो. दमनगंगेपासून तेरेखोलपर्यंत जर आपण एक सरळ रेषा मारली तर ती लांबी भरते पाचशे साठ किलोमीटर.
ओके.
ही झाली सरळ रेषेतली लांबी. पण गंमत अशी आहे की कोकणचा समुद्रकिनारा असा सरळ रेषेत नाहीये, तो अनेक ठिकाणी आत बाहेर वळलेला आहे. नद्यांची मुखं आतपर्यंत आलेली आहेत. यालाच दंतूर किनारा म्हणतात.
अच्छा.
हो, आणि या संपूर्ण नागमोडी दंतूर किनाऱ्याची लांबी जर मोजली तर ती भरते तब्बल सातशे वीस किलोमीटर. भूगोलाच्या भाषेत याला रिया प्रकारचा किनारा म्हणतात. नद्यांनी आपल्या मुखाशी तयार केलेल्या खाड्यांमुळे हा किनारा असा खंडित झालेला दिसतो.
म्हणजे याच रिया प्रकारच्या किनाऱ्यामुळे कोकणात नैसर्गिक बंदरांसाठी इतकी चांगली सोय आहे का? कारण आतपर्यंत आलेले फाटे जहाजांना वादळांपासून नैसर्गिक संरक्षण देत असणार.
अगदी बरोबर. याच रचनेमुळे कोकणाला ऐतिहासिक काळापासून व्यापारासाठी आणि नौदलासाठी एक नैसर्गिक देणगी मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी हेच महत्त्व ओळखून या किनाऱ्यावर जंजिरा, सिंधुदुर्गासारखे किल्ले उभारले.
हम्म.
तर लक्षात ठेवण्यासारखा मुद्दा म्हणजे सरळ लांबी पाचशे साठ किलोमीटर आणि प्रत्यक्ष समुद्रकिनाऱ्याची लांबी सातशे वीस किलोमीटर. आणि फक्त लांबीतच नाही, तर रुंदीतही अशीच तफावत आहे. कोकण किनारपट्टी उत्तरेकडे म्हणजे पालघर जिल्ह्यात उल्हास नदीच्या खोऱ्यात तब्बल शंभर किलोमीटरपर्यंत रुंद आहे.
शंभर किलोमीटर.
हो, पण जसजसं आपण दक्षिणेकडे म्हणजे सिंधुदुर्गच्या दिशेने जाऊ तसतशी ती निमुळती होत जाते. कुडाळजवळ तर तिची रुंदी फक्त चाळीस किलोमीटर उरते.
शंभर आणि चाळीस, केवढा फरक आहे हा! म्हणजे दक्षिणेकडे तर असं वाटत असेल की सह्याद्री अगदी समुद्रावर येऊन आदळला आहे.
नक्कीच, त्याचा तिथल्या जीवनावर खूप परिणाम होतो. कमी जमीन, तीव्र उतार.
हो, उत्तरेकडे जमीन जास्त म्हणून शेती, उद्योगधंदे.
बरोबर. आणि दक्षिणेकडे डोंगर थेट समुद्रापर्यंत पोचल्यामुळे मासेमारी आणि पर्यटनावर जास्त भर आहे.
हा संपूर्ण प्रदेश, ज्याचं क्षेत्रफळ सुमारे तीस हजार तीनशे चौऱ्याण्णव चौरस किलोमीटर आहे, तो असा उत्तर दक्षिण बदलत जातो.
आता या प्रदेशाच्या आतल्या रचनेबद्दल बोलूया.
हां, खलाटी आणि वलाटे ही नावं ऐकल्यावर असं वाटतं की जणू काही ही कोकणाची पूर्व पश्चिम विभागणी आहे.
हम्म एकदम अचूक उपमा दिलीत. कोकण समजून घेण्यासाठी या दोन संकल्पना खूप महत्त्वाच्या आहेत.
तर मग काय आहे ही खलाटी आणि वलाटी?
ही कोकणची सगळ्यात महत्त्वाची ओळख आहे. आपण जेव्हा कोकणात जातो तेव्हा या दोन्ही गोष्टी अनुभवतो. खलाटी म्हणजे पश्चिमेला समुद्राला लागून असलेला सखल, सपाट भाग. याची उंची समुद्रापासून फक्त पाच ते पंधरा मीटर असते. आपण जेव्हा अलिबाग किंवा गुहागरच्या चौपाटीवर नारळाच्या झाडांखाली बसतो तेव्हा आपण खलाटीमध्ये असतो.
हां.
इथे आपल्याला खाड्या, वाळूचे दांडे आणि नारळी पोफळीच्या बागा दिसतात.
आणि वलाटी?
वलाटी म्हणजे पूर्वेकडे सह्याद्रीच्या पायथ्यालगतचा उंच सखल आणि डोंगराळ भाग. याची उंची दोनशे ते तीनशे मीटरपर्यंत असते आणि याचा उतार तीव्र असतो. मुंबई गोवा हायवेने प्रवास करताना जे छोटे मोठे घाट आणि डोंगर लागतात तो सगळा वलाटीचा प्रदेश. इथे वेगाने वाहणाऱ्या नद्या, दऱ्याखोऱ्या आणि धबधबे पाहायला मिळतात.
अच्छा, म्हणजे याच वलाटीच्या तीव्र उताराच्या आणि डोंगराळ रचनेमुळे कोकण रेल्वे बांधताना इंजिनियर्सना बोगदे आणि उंच पूल यांचं मोठं आव्हान पेलावं लागलं असणार, नाही का?
अगदी अचूक मुद्दा मांडला. कोकण रेल्वे हा याच वलाटीच्या भूगोलावर मात करून साकारलेला एक अभियांत्रिकी चमत्कार आहे. तर पश्चिमेकडून पूर्वेकडे जाताना आपण आधी खलाटीतून आणि मग वलाटीतून प्रवास करतो. याच रचनेनुसार कोकणाचे तीन प्राकृतिक उपविभाग केले आहेत.
हो, उत्तर, मध्य आणि दक्षिण कोकण. यातला नेमका फरक काय आहे?
पहिला आहे उत्तर कोकण. हा दमणगंगा नदीपासून पाताळगंगा नदीपर्यंत पसरलेला आहे. यात पालघर, मुंबई, ठाणे आणि रायगडचा काही भाग येतो. हा भाग तुलनेने कमी उंचीचा आणि जास्त रुंद आहे. उल्हास नदीच्या खोऱ्यामुळे इथे मोठी सपाट मैदाने आहेत आणि म्हणूनच मुंबईसारखं शहर इथे विस्तारू शकलं.
इथली माती तांबूस तपकिरी रंगाची आहे.
दुसरा मध्य कोकण.
तो येतो पाताळगंगा ते सावित्री नदीपर्यंत. यात रायगडचा दक्षिण भाग आणि रत्नागिरीचा उत्तर भाग येतो. हा भाग उत्तर कोकणपेक्षा थोडा जास्त डोंगराळ आहे. रायगड किल्ला आणि थंड हवेचं ठिकाण माथेरानचं पठार याच भागात आहेत.
आणि मग येतो दक्षिण कोकण, जो निसर्गरम्यतेसाठी प्रसिद्ध आहे.
हो, सावित्री नदीपासून थेट दक्षिणेला तेरेखोल नदीपर्यंत. यात रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांचा समावेश होतो. हा भाग खूपच डोंगराळ आहे. इथे सपाट जमिनीचा भाग खूप कमी आहे. आणि इथले सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे इथली माती. इथे लोहयुक्त जांभी मृदा किंवा लॅटेराईट सॉईल आढळते.
आणि याच जांभ्या मृदेमुळे हा प्रदेश हापूस आंबा आणि काजूच्या लागवडीसाठी प्रसिद्ध आहे, बरोबर? म्हणजे भूगोलाचा थेट परिणाम तिथल्या अर्थव्यवस्थेवर आणि जीवनमानावर कसा होतो याचं हे उत्तम उदाहरण आहे.
अगदी बरोबर. मुसळधार पावसामुळे मूळ खडकाची झीज होऊन ही जांभी मृदा तयार होते आणि ती या फळांसाठी सर्वोत्तम असते.
चला, आता त्या भागाकडे येऊया जो एम पी एस सी विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि जिथे जोड्या लावा प्रकारचा प्रश्न हमखास विचारला जातो. कोकणातील नद्या आणि त्यांवरील खाड्या. ही यादी बघूनच अनेकांना घाम फुटतो.
हो, पण हे समजून घेतलं तर सोपं आहे. आधी खाडी म्हणजे काय हे पुन्हा एकदा स्पष्ट करू. जेव्हा नदी समुद्राला मिळते तेव्हा भरतीच्या वेळी समुद्राचं खारं पाणी नदीच्या मुखातून आतपर्यंत शिरतं. हा जो निमखाऱ्या पाण्याचा पट्टा तयार होतो त्याला खाडी म्हणतात. ही एक प्रकारे नदी आणि समुद्राची भेटण्याची जागा आहे. चला काही प्रमुख उदाहरणं पाहूया. पालघर जिल्ह्यात वैतरणा नदीच्या मुखाशी दातीवरा खाडी आहे.
आणि उल्हास नदीच्या मुखाशी वसईची प्रसिद्ध खाडी आहे.
बरोबर. पुढे रायगडमध्ये आलो की सावित्री नदी बाणकोटची खाडी तयार करते.
याबद्दल एक रंजक गोष्ट म्हणजे ही खाडी रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांची नैसर्गिक सीमा आहे. पुन्हा भूगोलाने प्रशासकीय सीमा ठरवली.
अगदी. त्यानंतर रत्नागिरीत प्रवेश केला की वशिष्ठी नदीची दाभोळ खाडी लागते. मध्ययुगात दाभोळ हे एक प्रचंड महत्त्वाचं बंदर होतं.
अच्छा.
शास्त्री नदीच्या मुखाशी जयगडची खाडी आहे आणि तिथेही एक किल्ला आहे. अनेकदा खाडीचं नाव नदीच्या नावापेक्षा वेगळं असतं, जसं वशिष्ठीसाठी दाभोळ. हा फरक लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे.
आणि सिंधुदुर्गात गेल्यावर तर अनेक नद्यांच्या नावावरूनच खाड्यांची नावं आहेत, जसं की कर्ली नदीची कर्ली खाडी.
आणि तेरेखोल नदीची तेरेखोल खाडी. हो.
पण तिथेच शुक नदीच्या मुखाशी विजयदुर्ग खाडी आहे, ज्याच्या रक्षणासाठी महाराजांनी विजयदुर्ग हा अभेद्य किल्ला बांधला.
अगदी बरोबर. म्हणजे प्रत्येक खाडी आणि किल्ला यांची एक सामरिक जोडीच आहे. ही यादी पाठ करताना प्रत्येक खाडी आणि तिच्याशी संबंधित ऐतिहासिक बंदर किंवा किल्ला मनातल्या नकाशावर तयार केला तर ती लक्षात ठेवायला सोपी जाते.
हा केवळ डेटा नाही, हा कोकणच्या सागरी इतिहासाचा नकाशा आहे.
बरोबर.
नक्कीच. यासोबतच कोणत्या जिल्ह्याला किती लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे याचीही आकडेवारी या माहितीत दिली आहे.
हो, आणि यातला क्रम लक्षात ठेवण्यासारखा आहे.
यात अनेकदा आश्चर्यकारक माहिती समोर येते. सर्वाधिक समुद्रकिनारा तब्बल दोनशे सदोतीस किलोमीटर हा रत्नागिरी जिल्ह्याला लाभला आहे.
मला वाटलं होतं की रायगड किंवा सिंधुदुर्ग असेल, पण रत्नागिरी पहिल्या क्रमांकावर आहे.
हो, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर रायगड जिल्हा आहे, ज्याला एकशे बावीस किलोमीटरचा किनारा आहे. तिसऱ्यावर सिंधुदुर्ग एकशे वीस किलोमीटर आणि चक्क चौथ्या क्रमांकावर बृहन्मुंबई आहे, एकशे चौदा किलोमीटर.
आणि सर्वात कमी?
सर्वात कमी समुद्र किनारा आहे ठाणे जिल्ह्याला, फक्त पंचवीस किलोमीटर.
एक मिनिट, ठाणे जिल्ह्याला फक्त पंचवीस किलोमीटर, हे कसं शक्य आहे?
याचं कारण आहे प्रशासकीय भूगोल. पूर्वीच्या ठाणे जिल्ह्याचा जो किनारी भाग होता तो आता नवीन तयार झालेल्या पालघर जिल्ह्यात गेला आहे. त्यामुळे आताच्या ठाणे जिल्ह्याचा समुद्राशी संबंध खूप कमी उरला आहे. हा परीक्षेसाठी एक ट्रिकी प्रश्न ठरू शकतो.
खरंच खूपच रंजक माहिती आहे ही. तर या सविस्तर चर्चेतून आपण कोकणच्या भूगोलाचे अनेक महत्त्वाचे पैलू पाहिले. प्रस्तरभंगापासून निर्मिती ते नद्या खाड्यांपर्यंतचा प्रवास आपण केला. या सगळ्याचा सार एमपीएससी विद्यार्थ्यांसाठी काही महत्त्वाच्या मुद्द्यांमध्ये सांगता येईल का?
नक्कीच. महत्त्वाचे मुद्दे म्हणजे कोकणाची प्रस्तरभंगामुळे झालेली निर्मिती, ज्यासाठी आपण ते केकचं उदाहरण पाहिलं. दुसरा म्हणजे त्याची दंतूर किंवा रिया प्रकारची सातशे वीस किलोमीटर लांबीची किनारपट्टी आणि त्यामुळे तयार झालेली नैसर्गिक बंदरं. वैशिष्ट्यपूर्ण रचना. आणि चौथं, त्याचे उत्तर, मध्य आणि दक्षिण हे तीन प्राकृतिक उपविभाग आणि त्या प्रत्येकाचं वेगळं वैशिष्ट्य. परीक्षेच्या दृष्टीने नद्या खाड्यांच्या जोड्या आणि जिल्ह्यानुसार समुद्रकिनाऱ्याची लांबी हे आकडे अत्यंत महत्त्वाचे आहेत.